अलीकडच्या काळामध्ये काबुली अर्थात डॉलर हरभऱ्याला चांगला दर मिळतो आहे. त्यामुळे शेतकरी गावरान हरभऱ्याबरोबरच काबुली अर्थात डॉलर हरभऱ्याचा सुद्धा पेरा वाढवताना दिसत आहेत. तर डॉलर हरभऱ्याच्या काही महत्त्वाच्या बाबी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. हा लेख लिहिलेला आहे डॉक्टर अनंत इंगळे सरांनी, जे की ज्येष्ठ कृषी मार्गदर्शक आहेत आणि अगदी सोप्या भाषेमध्ये शेतकऱ्यांना ती माहिती देत असतात. त्यांनी हा जो लेख लिहिला तो तुमच्यापर्यंत पोहोचवावा असं मला वाटलं, म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी करतो आहे. त्याच्यामध्ये हरभरा जर तुम्हाला डॉलर अर्थात काबुली हरभरा जर पेरणी करायचा असेल, आता तुम्हाला एक कन्फ्युजन क्लिअर करतो की जो आपण PDKV 4 काबुली हरभरा आहे किंवा फुले कृपा काबुली हरभरा आहे किंवा बाजारामध्ये मिळणारा काबुली हरभरा, याला शेतकरी डॉलर म्हणतात. त्यामुळे आता डॉलर आणि काबुली सध्या आपण एकच आहे असं समजूयात. त्यामुळं काबुली किंवा डॉलर जो हरभरा तुम्ही करता तर तो तुम्हाला भारी जमिनीमध्ये करणं गरजेचं असतं, जर तुम्हाला अपेक्षित उत्पादन घ्यायचं असेल तर. त्यानंतर तुम्हाला दोन ओळीतलं आणि दोन झाडातलं अंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं. तर 45 बाय 10 म्हणजेच काय, दोन ओळीच्या मधातलं अंतर 45 सेंटीमीटर आणि दोन झाडाच्या मधातलं अंतर 10 सेंटीमीटर आपण ठेवावं, जेणेकरून प्लांट पॉप्युलेशन जे म्हणतो आपण, झाडांची संख्या ही राखल्या जाते. अपेक्षित झाडांची संख्या असली की आपल्याला अपेक्षित उत्पादन येतं, नाहीतर मग अंतर जर जास्त घेतलं तर झाडांची संख्या कमी होते आणि मग उत्पादनामध्ये घट होते. ही शेतकऱ्यांनी लक्षात ठेवावं. आता डॉलर हरभऱ्यासाठी बियाण्याचं प्रमाण किती वापरावं, तर 35 ते 40 किलो आपण डॉलर हरभरा एकरी पेरण्यासाठी 45 बाय 10च्या अंतरावर त्या ठिकाणी वापरतो. तर हे वापरत असताना काय करायचंय, तर दाण्याची साईज अति जास्त असेल तर तुम्ही 40-42 किलो वापरू शकता, दाण्याची साईज मध्यम असेल तर तुम्ही 35 किलो वापरू शकता, दाण्याची साईज मिडियम असेल तर तुम्ही 35च्या थोडं आत पण वापरू शकता, पण सरासरी 35 ते 40 किलो तुम्हाला एकरी बियाणं लागतं. आणि जर अनेक शेतकरी 2 फुटावर टोकन करतात तर मग त्याला ज्यांना 2 फुटावर टोकन करायचं असेल तर त्यांना त्या ठिकाणी बियाणं कमी लागतं, 20 किलो टोकन करण्यासाठी बियाणं लागतं. हरभऱ्याच्या पिकाला सर्वात जास्त धोका जर कशाचा असेल तर तो मर रोगाचा आहे. त्यामुळे मर रोगाच्या नियंत्रणासाठी बीज प्रक्रिया सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे. बीज प्रक्रिया आपण केली पाहिजे. बीज प्रक्रिया करत असताना आपण त्याच्यामध्ये कार्बनडेझिम प्लस मॅन्कोजेब हा घटक असलेलं स्प्रिंट नावाचं एक प्रोडक्ट बाजारामध्ये आहे, त्याचा वापर तुम्ही करू शकता. किंवा कार्बनडेझिम मॅन्कोजेब घटक असलेलं म्हणजे बाबा कार्बनडेझिम मॅन्कोजेब 50% WS फॉर्ममध्ये तुम्ही कुठल्याही कंपनीचं घेऊ शकता. तर त्याचं तुम्हाला 5 ते 10 ग्रॅम तुम्ही प्रति किलो बियाण्याला बीज प्रक्रिया करायची आहे. त्यानंतर हे जर तुम्हाला मिळालं नाही तर थायोफिनेट मिथाईल प्लस पायरोक्लोस्ट्रॉबिन आहे, तर हे झेलोरा नावाचं प्रोडक्ट बाजारामध्ये तर त्याच्यामध्ये आहे, तर त्याचं सुद्धा तुम्ही बीज प्रक्रिया करू शकता. आणि या दोन्ही बुरशीनाशकापैकी एकच बुरशीनाशक वापरायचं आहे आणि याच्यासोबत एक थायोमिथॅक्झाम घटक असलेलं कीटकनाशक तुम्ही वापरू शकता, जे की तुम्हाला सिंजेंटाच्या क्रुझरमध्ये मिळेल, इतर अनेकशा कंपन्यांमध्ये तुम्ही ते घेऊ शकता. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं बीज प्रक्रिया तुम्हाला करणं गरजेचे आहे. मी रासायनिक बीज प्रक्रिया सांगितलेली आहे. ही बीज प्रक्रिया करत असताना जैविक बीज प्रक्रिया करणं टाळा, कारण की त्याचा काही फायदा होत नाही. त्यानंतरचा आहे, पेरणी झाल्यावर आपल्याला 10 ते 15 दिवसाला स्प्रिंकलर आपण स्प्रिंकलरना पाणी देतो. हरभऱ्याला तुषार अर्थात स्प्रिंकलरनंच पाणी द्यावं. ते पाणी देत असताना शेतकऱ्यांना काय करायचं आहे की ट्रायकोडर्मा विरडी जी आहे तर त्याची 4 इंच्या पंपाच्या सहाय्याने ड्रिंचिंग करायची. नेमकं हे जुगाड कसं करायचं याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यामुळं तुम्हाला समप्रमाणात स्प्रिंकलरच्या सहाय्यानं तुमच्या शेतामध्ये ट्रायकोडर्मा विरडी तो मग लिक्विड असेल किंवा पावडर फॉर्ममध्ये असेल तर त्याचा तुम्ही वापर करू शकता. एका एकराला तुम्ही 2, 3, 4, 5 लिटरपर्यंत वापरू शकता. अतिरिक्त झालं तरी त्याचा काही साईड इफेक्ट नाही आहेत, परंतु ते वापरणं खूप गरजेचं आहे. त्यानंतर पूर्व मशागत करत असताना जुन्या आधीच्या पिकाचे अवशेष, ओला कचरा, सुका कचरा जे काय असेल तर तो जमा करा, जाळून टाका. त्याच्यावर बुरशी चढते, त्याच्यामुळे मररोग मोठ्या प्रमाणात येतो, याची सुद्धा काळजी घ्या. हरभऱ्याला परत रोपावस्थेमध्ये जे पाणी देतात त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही ट्रायकोडर्माची तुषार सिंचनाद्वारे जे की जुगाड सांगितलेले डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली त्याच्यावर जाऊन तुम्ही ते तशा पद्धतीची ड्रिंचिंग करू शकता. पहिली करायची आणि दुसरी करायची, अशा 2 ड्रिंचिंग तुम्ही तशा करू शकता तुषारच्या माध्यमातून. त्यानंतरचं आहे पहिल्या 25 ते 30 दिवसाच्या दरम्यान तुम्ही 19 19 19 या विद्राव्य खताचा 100 ग्रॅम प्रति 15 लिटर पाण्याला वापर करा. त्यानंतर तुमचा हरभरा हा 50 ते 60 दिवसाचा असताना तुम्ही 0 52 34 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्यामुळं स्फुरद आणि गाठे भरण्याला चांगलं फायदेशीर ठरतं. सुरुवातीचं 19 19 तुमची रोपावस्था समांतर वाढ करण्यासाठी फायदेशीर ठरतं. आणि आवश्यकतेनुसार जिब्रेलिक ॲसिड असेल, मायक्रोन्युट्रिएंट असेल, अन्नद्रव्य याचा वापर त्या ठिकाणी करा. आणि काबुलीचं डॉलर हरभऱ्याचं संपूर्ण लागवड तंत्रज्ञान तुम्हाला हवं आहे का? संपूर्ण डिटेल आपण जसं गावरान हरभऱ्याचा काल व्हिडिओ केला तशा पद्धतीने तुम्हाला हवं आहे का? जर असेल तर कमेंट्समध्ये मला सांगा, मी त्याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवेल. या महत्त्वाच्या बाबी डॉक्टर अनंत इंगळे सरांच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचल्या, त्यांचे धन्यवाद. आणि आपण हा व्हिडिओ बघितला, आपले सुद्धा धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.